नमस्कार मित्रांनो, मी Sarthak Bhegade. आपण मुक्त संचारमध्ये प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो आणि आता मुक्त संचारमध्ये बऱ्याचशा लोकांना प्युअर गावरान कुक्कुटपालन करायचं असतं, पण त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, फार्मचं फार्म कशा प्रकारे असला पाहिजे त्याची माहिती हे आपण या व्हिडिओच्या साह्याने तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर अजून कुणाला डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर रविवारच्या दिवशी आपल्या फार्मला व्हिजिट केल्यावरती आपण संपूर्ण माहिती देत असतो. खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून फार्मला व्हिजिट करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करू. तर आता सगळ्यात अगोदर आपण जुगाडू पद्धतीने शेड कसं तयार करायचं हे बघूया. चला तर मग. तर आता तुम्ही इथं बघू शकता आपण जुगाडू पद्धतीने शेड केलेलं आहे. असं शेड करून तुम्ही कमी खर्चात गावरान कुक्कुटपालन चालू करू शकता आणि त्यातनं ज्यावेळेस आपल्याला चांगलं उत्पादन होईल त्यावेळेस आपण शेड भक्कम करू शकतो. आता मी तुम्हाला टेक्चर दाखवतो कशा प्रकारे आहे. तर सगळ्यात खाली आपण सिमेंटाचा कोबा केलेला आहे, त्याच्यावरती पत्रा लावलाय, साधारण चार फुटाच्या हायटीव पत्रा आहे आणि त्याच्यावरती आपण ही प्लॅस्टिकची मुर्गा जाळी म्हणून असते ती लावलेली आहे आणि या जाळीतनं हवा जावं नाही त्याच्यासाठी ताडपत्री लावलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे शेड करा. आणि आता जे आपल्याला पक्षी बाहेर सोडायचे असतात तर गावरान पक्ष्यांना बाहेर सोडावं लागतं, तर ते बाहेर सोडण्यासाठी आपण इथं नायलॉनची जाळी यूज केलेली आहे. ही जाळी सुद्धा स्वस्तात भेटते आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा आणि कमी खर्चात फार्म चालू करा. तर इथं आपलं मोठ्या पक्ष्यांचं शेड आहे, ते शेड बघूया आतमध्ये कसं आहे. या आपला पहिला गायांचा गोठा होता, त्या गायांच्या गोठ्यात आपण हे शेड चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता या गावाने पण आहे. आपले पक्षी अंडी देण्यासाठी आपण त्यांना तेलाचे डबे लावलेले आहे. त्या डब्यांमध्ये जाऊन पक्षी अंडी देतात आणि अंडी देऊन झाल्याच्या नंतर त्या डब्यातच कुडूप बसतात. तुम्ही बघू शकता इथं कुडूप बसलेले आहे पक्षी. त्या डब्यांमध्ये अंडी दिलेली आहे, बघू शकता. आणि या साईडला पक्ष्यांना बसण्यासाठी आपण बांबूची शेडी तयार केलेली आहे. रात्रीचे सर्व पक्षी त्या बांबूवरती बसलेले असतात. तर अशा प्रकारे पक्ष्यांना बसण्यासाठी बांबूची शेडी तयार करायची. त्या गावरान पक्ष्यांना वरती बसण्यासाठी लागतं, तर खाली बसायला या पक्ष्यांना आवडत नाही. आता हे मोठ्या पक्ष्यांना आपल्याला काही जास्त सिस्टमॅटिक लागत नाही, कारण आपले पक्षी फक्त रात्रीचा निवारा म्हणून आतमध्ये असतात, बाकी दिवसभर बाहेर असतात. तर आता हे मोठ्या पक्ष्यांचं तर बघितलं आपण, आता लहान पिल्लांचं बघू कशा प्रकारे आपलं नियोजन आहे. चला तर.
तर आता तुम्ही इथं बघू शकता, ह्या पक्ष्यांना आपण हॉटेल वेस्ट टाकलेलं आहे खायला. मोठ्या पक्ष्यांना हॉटेल वेस्ट टाकायचं खायला म्हणजे आपला खाद्य खर्च कमी होतो. आता त्याचबरोबर भाजीपाला वेस्ट, फळांचं वेस्ट हे मटेरियल पण चालू शकतं. आता त्याच्याच सोबत आपण आपल्या शेतात कांदे लावले होते. कांद्याला आता बाजार नाहीये, त्यामुळे ते कांदे सर्व पक्ष्यांनाच खायला टाकलेले आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे कांदे पण पक्षी खातात आवडीने. आणि त्याचबरोबर आपण इथं झाडं पण लावलेली आहे फार्म मध्ये. झाडांचा फायदा काय होतो, आता ही चेरीची झाडं आहे, तर चेरीच्या झाडाला जे फळ येतं ते पक्षी आवडीने खातात. दुसरी गोष्ट, उन्हाळ्यात गार फिरती, त्यावेळेस पक्ष्यांना लपायला सुरक्षित जागा होती. अजून एक पॉईंट म्हणजे उन्हाळ्यात ज्यावेळेस ऊन जास्त पडतं त्यावेळेस पक्ष्यांना तिथं सावलीला थांबायला सुद्धा जागा होती. तर तुम्ही सुद्धा तुमच्या फार्ममध्ये अशा प्रकारे झाडं लावा. आता इथं आपली लहान पिल्लांची ब्रोडिंग रूम आहे. तर या लहान पिल्लांच्या ब्रोडिंग रूम मध्ये आहे ना हवा नाही गेली पाहिजे, वातावरण आपलं मेंटेन राहिलं पाहिजे. तर चला तर बघू आता ही रूम कशी आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या फार्ममध्ये अशा प्रकारे ब्रोडिंग रूम करा लहान पिल्लांच्या संगोपनासाठी. तर आता तुम्ही इथं बघू शकता, ही एकवीस दिवसाची पिल्ला आहे, ही दोन दिवसाची पिल्ला आहे आपली, ही आठ दिवसाची आहे आणि ही पंधरा दिवसाची पिल्ला आहे. तर या पिल्लांना प्रॉपर ज्यावेळेस यांची ब्रोडिंग चांगल्या प्रकारे होईल त्यावेळेस यांची ग्रोथ चांगली होती. तर आता ही सर्व पिल्लं बुकिंग झालेली आहे. तर तुम्हाला पिल्लं बुकिंग करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्या इथे एक दिवसाचा, आठ दिवसाचं, पंधरा दिवसाचा आणि एकवीस दिवसाचे प्युअर गावरान पिल्ले मिळतील. आणि त्याचबरोबर यांचं संगोपन विषयी जर काय माहिती पाहिजे असेल तर ती सुद्धा आपल्या इथं मिळते. त्यामुळे एकदा आमच्या फार्मला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.